Bigg Boss Marathi fame Suraj Chavan बरेचदा त्याच्या वैयक्तिक आयुष्यासाठी चर्चेत असतो. काही दिवसांपूर्वी सूरजने एका मुलीसोबत फोटो शेअर केलेला. त्यामध्ये त्याने स्वतः दाक्षिणात्य पोशाख परिधान केलेला, तर मुलीने मात्र हाताने स्वतःचा चेहरा झाकून घेतलाय. त्यामुळे सूरज चव्हाणच्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रेमाची एंट्री झाली आहे का असा अंदाज अनेकांनी बांधलाय. तर काहींनी हा त्याचा कोणता तरी प्रोजेक्ट असावा किंवा रील शूट असावी असं म्हटलंय. पण खरंच सूरजचं लग्न ठरलं असून त्याची बहीण म्हणजे social media influencer Ankita Prabhu वालावलकरने ही बातमी खरी असल्याचं म्हटलंय. अंकिताने सोशल मीडियावर सूरजच्या होणाऱ्या बायकोसोबतचा फोटो शेअर केलाय. यामध्ये तिने त्या मुलीच्या चेहऱ्यावर हार्ट इमोजी लावून तो झाकलाय. पण तिने दिलेलं कॅप्शन सध्या सगळ्यांचं लक्ष वेधतंय. त्यात तिने म्हटलंय की सूरजला खूप खूप शुभेच्छा, लग्नाला येणं शक्य होईल असं वाटत नसल्यामुळे ही भेट. तर अंकिताने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला असून यात सुद्धा तिने सूरजचं लग्न ठरल्याचं सांगितलंय.
तर आज आम्ही गेलो होतो सूरजच्या घरी आणि सूरजचं जे नवीन घर आहे ते आता लवकरच पूर्ण होणार आहे. ते सगळं आम्ही बघितलं आणि सूरजच्या लग्नाला जाणं कदाचित मला शक्य नसल्यामुळे ही एक सदिच्छा भेट होती आणि खरंच सूरजचं लग्न जमलेलं आहे आणि मुलगीसुद्धा खूप गोड आहे. लवकरच तो तुम्हाला या सगळ्याची गुड न्यूज देणार आहे. मलासुद्धा पहिल्यांदा खोटंच वाटलं होतं, पण इथे गेल्यानंतर त्याने सगळ्यांची आमची ओळख करून दिलेली आहे आणि त्याला स्वतःला तुम्हाला सरप्राईज द्यायचं आहे, त्यामुळे त्याने हे सगळ्या गोष्टी गुपित ठेवलेल्या आहेत. लवकरच तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून.
अंकिता ताईला दाखवतोय, पण तुम्हाला लवकरच दाखवतो. अगं बाय गं.
तेव्हा आता सूरज चव्हाणच्या आयुष्यात आलेली ही मुलगी कोण असेल हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.